नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कच्ची दाबेली. त्यासाठी सर्व तयारी मी केलेली आहे आणि दाबेली कशी तयार करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम आपण मसाला शेंगदाणे तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धणे पावडर, जिरे पावडर आणि दाबेली मसाला टाकून घेणार आहोत आणि आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे एकत्र झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सोललेले शेंगदाणे टाकून देणार आहोत. ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला शेंगदाणे चांगल्या प्रकारे रेडी झालेले आहेत. आपल्याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण दाबेली मसाला रेडी करणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम झाल्यानंतर हळद, काश्मीरी पावडर, घरगुती मसाला आणि दाबेली मसाला टाकून घेणार आहोत आणि आपल्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे गोड चटणी टाकून देणार आहोत. तुम्हाला हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही चटणीचा वापर करू शकता. आणि आता याच्यामध्ये आपण बॉईल केलेले बटाटे टाकून देणार आहोत. आणि लागेल तेवढा पाण्याचा वापर करणार आहोत. आणि स्मॅशरच्या साहाय्याने मी आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकून देणार आहोत आणि थोडीशी धने पावडर टाकून घेणार आहोत. आता आपला दाबेली मसाला रेडी झालेला आहे. तो आपला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत.
पुढील रेसिपी पाहण्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
इथे गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर आणि डाळिंबाच्या दाण्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही त्या प्रकारे गार्निशिंग करू शकता.
आता आपला दाबेली मसाला रेडी झालेला आहे. दोन प्रकारच्या चटण्या रेडी झालेल्या आहेत. सोबत आपण मसाला शेंगदाणा, शेव आणि कांद्याचा वापर करणार आहोत.
चला तर मग तयार करूया आपली दाबेली.
त्याच्यासाठी एक पाव घेणार आहोत. त्याला मधोमध कट करून त्याच्या दोन्ही साईडला आपण तिखट आणि गोड चटणी लावून घेणार आहोत आणि लागेल तेवढा दाबेली मसाला आपण भरून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोडंसं कांदा आणि मसाला शेंगदाणा ठेवून देणार आहोत आणि अशा प्रकारे आपण सर्व पाव रेडी करून घेणार आहोत. आता आपले पाव सर्व चांगल्या प्रकारे रेडी झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक चीज दाबेली करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला मगाशी केलेली तीच प्रोसिजर करायची आहे आणि फक्त त्याच्यामध्ये आपल्याला एक क्यूब चीज किसून टाकायचं आहे.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला जरूर कळवा.
आता आपण पाव बंद करून घ्यायचं आहे.
आता आपण तयार केलेले पाव शेकवायला सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण बटर टाकणार आहोत आणि आपण तयार केलेल्या पाव तव्यावर ठेवून देणार आहोत.
दोन्ही बाजू आपल्याला चांगल्या प्रकारे शेकून घ्यायच्या आहेत. दाबेलीच्या सर्व बाजूंना आपल्याला शेव लावून घ्यायची आहे आणि दाबेली खायला आपली रेडी झालेली आहे. फॉलो करा Marathi कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.